नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. स्थानिक श्रीराम नवमी उत्सव समिती चांदूर रेल्वे व चांदूर नगरीतील समस्त हिंदू संघटना, दुर्गोत्सव मंडळ, गणेश मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने शहरात बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी श्रीराम जन्मोत्सवानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे रामनवमी उत्सव भव्य दिव्य स्वरूपात साजरा करण्यात आला. भव्य शोभायात्रेच्या सुद्धा यावेळी आयोजन करण्यात आले. श्री रामनवमी उत्सव समितीचे अध्यक्ष सागर गाडवे, उपाध्यक्ष अमित तडोकार, माजी नगरसेवक बच्चू वानरे तसेच यांची संपूर्ण समिती सदस्यांनी हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडण्याकरिता परिश्रम घेतले. मंदिरातून मार्गस्थ झालेली शोभायात्रा आकर्षणाचा बिंदू ठरली. यामध्ये शहरातील अनेक महिला भजन मंडळे तसेच श्रीराम, लक्ष्मण आणि सीतेच्या व हनुमानाच्या वेशभूषेमध्ये सजलेली बालके, श्रीरामाची भव्य मूर्ती, शिवाजी महाराजांची सिंहासने स्थित भव्य मूर्ती भाविकांच्या आकर्षणाचा मानबिंदूच जणू ठरली. शहरातून अनेक चौकातून निघालेली शोभायात्रेचे ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत देखील करण्यात आले. शोभायात्रेमध्ये सहभागी झालेल्या भक्तांसाठी स्थानिक नवदुर्गा मंडळ तसेच श्याम परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने मसाला भात, जिलेबी वितरित करण्यात आली असून जुना बस स्टॉपवर ही शोभायात्रा आली असता या शोभायात्रेचे फटाक्याच्या आतिषबाजीत जंगी स्वागत करण्यात आले व मुंदडा कन्स्ट्रक्शन कंपनीचे संचालक राजू मुंदडा, बंडू मुंदडा आणि मनीष मुंदडा या तिन्ही बंधूंनी आपल्या आई वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ पोहे व मोतीचूर लाडूचे देखील वाटप करण्यात आले. तसेच येत्या लोकसभा निवडणुकीला लक्षात घेऊन वर्धा आणि अमरावती मतदारसंघामध्ये मतदानाचे प्रमाण वाढावे यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मतदान जनजागृती देखील करण्यात आली. जुन्या बस स्टॉप परिसरामध्ये असणाऱ्या छोट्या व्यापाऱ्यांनी सुद्धा आपल्या एकजुटीने प्रदर्शन दाखवीत मसाला भाताचे व मठ्ठ्याचे सुद्धा वितरण केले. शहरातील पुरातन श्री जगदंबा देवस्थान येथे चैत्र नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला असून भव्य महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. एकंदरीत आज श्रीरामनवमी निमित्त आयोजित केलेल्या या भव्य सोहळा रोमहर्षक पद्धतीने पार पडला असून समग्र वातावरण राममय झाले असून शहराला जणू भव्य यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे चांदूर रेल्वेवरून विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
आज चांदूर रेल्वेला रामनवमी निमित्त एक शोभायात्रा चांदूर शहरात पूर्ण होत आहे.
ग्लास स्वतः तुम्ही कुठे टाकू नका. ग्लासमध्ये टाका. ग्लास कुठे आहे
त्या निमित्ताने आम्ही आमच्या आई आणि वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोतीचूरचे लाडू व अल्पोपहार यांचा एक प्रसाद ठेवलेला आहे.
दादा? महाकाल ग्रुपचे कार्यकर्ते सहभाग करायला इथे इथे या प्रसादापाशी. दादा, अंदर कार्यकर्त्याची गरज आहे, या अंदर दोन तीन कार्यकर्त्याची गरज आहे.
त्याचप्रमाणे आजच्या या रामनवमीच्या मुहूर्तावर आमचं एक आयोजनाचं एक दुसरं एक खूप मोठा विषय म्हणजे
आतमध्ये कार्यकर्त्यांनी सहभाग करावा. चला दादा, सहभाग करा दोन.
अमरावती जिल्ह्यात जे मतदान दरवर्षी कमी होत आहे, त्या येणाऱ्या सव्वीस तारखेला जे लोकसभा निवडणूक आहे त्यात जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे.
कृपया फेटा आणि ताक आग्रहाची विनंती करतो बेटा, त्यामध्ये टाकावे.
त्या दृष्टिकोनातून आम्ही मतदान जनजागृतीचा सुद्धा उपक्रम राबवत आहे. यात आपले सगळे चांदूर मंडळी, माझे भाऊ राजीव पठाण, बंडूभाऊ आठवले, हे सगळे लोक, किशोरभाऊ कंगन, या सगळे लोकांनी मिळून आम्ही हा उपक्रम राबवत आहे आणि या उपक्रमाला नागरिकांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे व पुढे देणार. आणि ही सव्वीस तारखेपर्यंत असे विविध उपक्रम ज्यामुळे जनजागृती, मतदान जागृती होईल व अमरावती जिल्ह्यातील मतदान हे ऐंशी टक्क्याच्या वर झालं पाहिजे असं आम्ही अशी प्रेरणा सगळ्यांना देऊ व आपल्या अमरावती जिल्ह्याचा एक आदर्श प्रस्थापित करू. रामनवमीच्या दिवशी प्रभू रामचंद्रांनी सगळ्यांना पूर्ण मतदान करण्याची बुद्धी देवो हीच प्रभू रामचरणी प्रार्थना व रामनवमीच्या सगळ्यांना, सगळ्या पूर्ण बांधवांना आमच्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
टाकू रस्त्याच्या साईडला. दोन्ही पात्र आहे, दोन्ही पात्र हा कार्यक्रम आपला सुरुवात आहे.
सर्व भाविक भक्तांना नगर नवदुर्गा मंडळ व श्याम परिवारतर्फे जय श्रीराम, जय श्रीराम. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आमचे सर्वांचे सौभाग्य आहे की प्रभू रामनवमीच्या निमित्त यावर्षी पण जलेबी, मसाला भात आणि मसाला ताक याचे वितरण आम्ही दरवर्षी इथे करतो. खूप मोठ्या संख्येत सर्व चांदूरवासी याचा लाभ घेतात व आम्ही पण खूप उत्साह खूप उत्साहात खूप आनंदाने श्री रामप्रभूची रामनवमी साजरी करतो. रामप्रभूची अशीच कृपा सर्व आमच्या मंडळावर राहावी आणि सर्व गावकऱ्यांना पण अशीच प्रेरणा मिळावी या आशेने आम्ही दरवर्षी धूमधामने रामनवमी साजरी करतो आणि प्रभूच्या चरणी हीच वंदना की आमच्याकडून ही सेवा नेहमी घेत राहावे आणि आम्हाला असे अवसर नेहमी मिळत राहावे, हेच आमचे म्हणणे आहे. सर्वांना जय श्रीराम.
माता की यह।
हा, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या हाकेला साथ आणि रामनवमी निमित्त रामनवमी निमित्त दीपोत्सव साजरा करून या दीपोत्सवाच्या तेजमय प्रकाशाने माझ्या परिसरातील सर्व कष्ट नाहीसे हो आणि भगवान शिवाच्या आशीर्वादाने पूर्ण विश्वाची शांती हो आणि येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आज आदरणीय पंतप्रधान यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाचं, सनातनाचं आणि हिंदूंचं रक्षण करणारं सरकार निर्माण हो, यासाठी आम्ही ही प्रभू चरणावर नम्र विनंती या दिव्याच्या माध्यमातून करत आहे.
एक एकतीसशे दिवे. आज रामनवमीच्या पावन पर पर्वावर महादेव घाट परिसर येथील एकशे एक आपले एकतीसशे दिव्याचं आयोजन करण्यात लावण्याचं आयोजन करण्यात आलं. त्यानिमित्ताने परिस परा परिसरातील सर्व स्त्रिया, पुरुष, महिला, आपले बालक, युवक सर्वांनी साथ देऊन भरगच्च दिवे दीपोत्सव साजरा करण्यात आलेला आहे.
परिसरातील सर्व बाया, युवक.